श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला थोडीशी गोमूत्राबद्दलची माहिती देणार आहे. कारण गोमूत्राचे फायदे काय आहेत, आपण गोमूत्र कशासाठी घरात वापरतो याबद्दल थोडीशी माहिती सांगते की जी माहिती छोटीशी आहे पण खूप महत्त्वाची आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण आपण असं म्हणतो की गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. त्यामुळं आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण गाईला एक देव म्हणूनच पूजतो किंवा गाय ही देण्याचंच काम करते, कारण दातृत्वाचंच काम करत असते. कारण तर गाईपासून आपल्याला पंचगव्य भेटतं. तर पंचगव्यामध्ये काय, दही, दूध, तूप, त्यासोबतच गोमूत्र आणि शेण या पाच गोष्टीचं अनन्यसाधारण आयुर्वेदामध्ये महत्त्व आहे. कारण आता जरी आपण ॲलोपॅथी किंवा होमिओपॅथीकडे जरी वळलेलो असलो तरीसुद्धा आपण म्हणजे भारत हा अतिप्राचीन काळापासून आपण आयुर्वेदाला महत्त्व दिलेलं आहे. कारण आयुर्वेदशास्त्र आपल्याकडं खूप मोठ्या प्रमाणात विकसित झालेलं आहे. पण आज शोकांतिका ही आहे की बाहेरचे लोक आपल्या पूर्ण आयुर्वेदाला महत्त्व देऊन मग त्यामध्ये योग असो किंवा आयुर्वेदिक वनस्पती असो त्यांना प्राधान्य देऊन त्यानुसार ते त्यांचं आचरण करत आहेत. परंतु आपण आपल्या घरामध्ये म्हणजे असं म्हणतात की कडेच कस्तुरी असते परंतु ती सगळीकडे फिरत असते. त्या पद्धतीने आपलं सुद्धा असंच झालेलं आहे. आपण ॲलोपॅथीचे एवढे आहारी गेलेले आहोत की आपण आपलं जे मूळ आयुर्वेदशास्त्र आहे त्यालाच विसरलेले आहोत. कारण आज आयुर्वेद शास्त्रामध्ये गाईच्या प्रत्येक गाईपासून मिळणाऱ्या प्रत्येक वस्तूला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अनेक आजारांमध्ये आपल्याला हे साहित्य किंवा हे पदार्थ आपल्याला उपयोगी पडत असतात. परंतु आपल्याला तो विसर पडल्यामुळं म्हणजे आपल्याकडं कस्तुरी आहे पण आपण सगळ्या जगभर फिरायलो तर असंच म्हणायला काही हरकत नाही. तर गाईचं गोमूत्राचे काय फायदे आहेत? कारण बऱ्याच माझ्या भगिनी दर शनिवारी म्हणजे गाईचं गोमूत्र टाकून लादी पुसून घेत असतात. त्यासोबतच म्हणजे आपण दररोज सकाळी उठल्यानंतर थोड्याशा गोमूत्रामध्ये हळद टाकून आपण आपल्या उंबरवठ्यावरती हळदीचं लेपन करत असतो. तर ते का करत असतो? कारण आपल्या वापरामध्ये तर आपण ह्या गोष्टी वापरतो, परंतु बऱ्याचशा भगिनींना गोमूत्र म्हटलं की किळसवाणं असं वाटतं. त्याचा जे स्मेल असते ते त्यांना स्मेल किंवा म्हणजे दुर्गंधी म्हणतात किंवा तो स्मेल त्यांना आवडत नाही. गोमूत्र जास्त काळ राहिल्यावर त्याचा दुर्गंध म्हणजे दुर्गंध म्हणण्यापेक्षा वास म्हणजे आपल्याला हवा तसा वास त्याचा येत नाही. परंतु एक अनन्यसाधारण महत्त्व असलेलं एक आयुर्वेदिक औषध म्हणून गोमूत्र आपल्याला वापरायचं असतं. पण जर ते गोमूत्र जर आपल्याला गाईच्या धारेखालचंच भेटलं तर निश्चित त्याचा वास येत नाही. कारण तुम्ही पहा, ज्यावेळेस गाईची धार आपण पकडतो हातामध्ये, तर त्यावेळेस ते गोमूत्र जर हातात घेतलं आपण तर निश्चित त्याचा वासाचं प्रमाण कमी असतं. जर गाईला कुठला आजार असेल तर अशा वेळेस त्या गोमूत्राचा वास येतो, परंतु जेव्हा आपण चांगल्या हेल्दी गाईचं किंवा गाईचं जे वासरू असतं त्या गाईची जेव्हा धार आपल्या हातावरती घेतो तर त्याचा वास आपल्याला दुर्गंध वाटत नाही किंवा हात धुतल्यानंतर सुद्धा त्याचा वास लागलीच निघून जातो. अशा पद्धतीचं हे ताजं गोमूत्र सुद्धा आपल्याला मिळू शकतं किंवा हे ताजं गोमूत्राचे सुद्धा खूप फायदे आहेत जे बऱ्याच आजारामध्ये सुद्धा आपण वापरत असतो. तर याला फक्त आताच आपण म्हणजे आता आपण घर पुसण्यासाठी किंवा लादी पुसण्यासाठी वापरतो असं नाही, तर याला धार्मिक आणि सायंटिफिक दोन्ही गोष्टींनी खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर सायंटिफिकही आणि धार्मिकही मी तुम्हाला दोन्ही कारणं सांगते. तर धार्मिक विधीमध्ये कुठलं पण आपण जेव्हा एखादं पारायण करतो, मग ते गुरुचरित्राचं पारायण असो किंवा एखादी तुम्ही घरामध्ये महापूजा घाला किंवा एखादं सत्यनारायणाची पूजा ठेवा, कुठल्याही धार्मिक विधीमध्ये आपण सगळं घर स्वच्छ करून घेत होतोच, परंतु घर स्वच्छ करून घेतल्यानंतर सुद्धा थोडंसं गोमूत्र घेऊन आपण ते सगळीकडे शिंपडतो किंवा आपण जेव्हा एखाद्या पारायणाला बसतो तर अशा वेळेस ते आपल्या सभोवताल सुद्धा आपण गोमूत्र शिंपडून घेत असतो. तर हे शिंपडतो कशासाठी, तर यामागे एक धार्मिक त्यासोबतच सायंटिफिक सुद्धा रिझन आहे. आता धार्मिक गोष्टींसाठी ह्याचा वापर करतो म्हणून म्हणजे काही जण अंधश्रद्धा म्हणतील, परंतु या धार्मिकतेमध्ये सुद्धा सायंटिफिक रिझन आहेत. तर कारण पूर्वीच्या काळामध्ये ऋषीमुनी सुद्धा आपलं त्यांची जी झोपडी कुटी असायची ती कुटी स्वच्छ करण्यासाठी गाईचं शेण वापरायचे. प्रत्येक ऋषींकडं एक गाय असायची आणि त्या गाईच्या शेणाने त्यांनी ती कुटी सारवून घ्यायचे. त्यामुळं आणि त्यासोबतच गोमूत्र पूजेच्या आधी कुठलंही हवन करताना गोमूत्र शिंपडून घ्यायचे. तर ही पूर्वीच्या काळापासून ही परंपरा चालत आलेली आहे, तर ती अस्तागत सुद्धा चालू आहे. परंतु बऱ्याच लोकांना यामागं कारणं काय आहेत हे माहिती नसतं. तर म्हणजे साधी माहिती तुम्हाला देते की जेणेकरून तुम्हाला सुद्धा गोमूत्राचे फायदे कळतील. कारण जेव्हा पूर्वीपासून म्हणजे आपले आजी आजोबा, आपली आई तर वापरायचीच, त्यासोबतच आजी आजोबा पंजोबा म्हणजे पूर्वीपासून ऋषीमुनींपासून गोमूत्र म्हणजे वापरण्याची, धार्मिक विधीमध्ये गोमूत्र वापरण्याची पद्धत आहे. तर हे गोमूत्र का वापरतात, गोमूत्र टाकूनच हळदीचं लेपन उंबरठ्याला का करतात, किंवा आपण असं म्हणतो की शनिवारी मीठ टाकून किंवा गोमूत्राचे 2 थेंब पाण्यामध्ये टाकून आपण लादी स्वच्छ करायची. तर हे म्हणजे याच्या मागं कारणं काय आहेत, तर मी तुम्हाला कारणं सांगते. कारण गोमूत्र याला जसं धार्मिक गोष्टींनी अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्याच पद्धतीने सायंटिफिकरित्या सुद्धा त्याला खूप महत्त्व आहे. आज आपण मार्केटमध्ये अवेलेबल असलेले वेगवेगळे म्हणजे सूक्ष्म जंतू मारण्यासाठी आपण वेगवेगळे केमिकल्स वापर करतो किंवा आपण लादी पुसण्यासाठीचा एक स्प्रे आणतो किंवा एखादं लिक्विड आणतो जे पाण्यामध्ये टाकून हे केल्याने स्वच्छ होते असं म्हणतो. परंतु ही स्वच्छता आपण केमिकलनी करण्यापेक्षा जर आपण गोमूत्रच वापरलं तर अतिउत्तम असतं. कारण ह्या गोमूत्र जर आपण पित असाल तर ह्याचे अनेक फायदे पण असतील. म्हणजे यावरूनच तुम्हाला लक्षात येतं, जेव्हा आपण गोमूत्र प्राशन करू शकतो किंवा गोमूत्र आपण औषध म्हणून प्राशन करतो, तर असं गोमूत्र जेव्हा घरात शिंपडतो तर त्याचे फायदे काय? तर गोमूत्राचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे गोमूत्र हे औषध म्हणून किडनी स्टोनसाठी किंवा किडनीचा कुठलाही आजार असेल तर या आजारामध्ये आपल्याला म्हणजे आयुर्वेद शास्त्राने गोमूत्र हे एक वरदान म्हणून औषध दिलेलं आहे. म्हणजे आयुर्वेद शास्त्राने म्हणजे निसर्गाने हे आपल्याला औषध दिलेलं आहे, ज्याचं आयुर्वेदामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे गोमूत्र जर आपण प्राशन केलं तर निश्चित कुठलाही किडनीचा आजार असेल तर तो निश्चित बरा होतो असं आयुर्वेद शास्त्र म्हणतं. आणि बरेचसे असे एक कितीतरी लोक आहेत ज्यांनी म्हणजे धारेखालचं गोमूत्र म्हणजे 8 दिवस 15 दिवस त्यांना वैद्यांनी जेवढे दिवस सांगितलेले आहे तेवढे दिवस त्यांनी ते प्राशन केले आणि त्यांचे आजारसुद्धा बरे झालेले आहेत, अशी सुद्धा लोक ऐकण्यामध्ये आपल्याला मिळतात. तर कारण आता किडनीचाच आजार का, तर आपण जे आता पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे आपले जे वाडवडील होते त्यांना शुद्ध हवा होती, शुद्ध आहार होता, कारण कुठलेही केमिकल विरहित भाज्या, केमिकल विरहित धान्य होतं. पण आता असं राहिलेलं नाही, कारण आपण मोठ्या प्रमाणात मोठ्या पिकासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या केमिकलच्या फवारे करतो, केमिकलचा एवढा मारा केलेला आहे, त्यामुळं त्या धान्यामध्ये, त्या वनस्पतीमध्ये त्याचे सगळे औषधी गुणधर्म जे आपल्या शरीरासाठी अपायकारक आहेत ते त्या धान्यामध्ये, त्या वनस्पतीमध्ये, त्या फळांमध्ये उतरलेले असतात आणि हाच आहार आपण सतत घेत असतो. त्यासोबतच आपण जे पाणी पितो ते पाणी सुद्धा शुद्ध राहिलेलं नाही, त्यामुळे त्या पाण्यातनं सुद्धा अनेक सूक्ष्मजंतू आपल्या शरीरात जातात. आणि जे आपण सभोवतालचे आपण ज्या वातावरणात राहतो तिथं सुद्धा वातावरण हे सगळं दूषित, म्हणजे वाहनांची वाढती संख्या किंवा प्रमाणात वृक्षतोड यामुळं आपण जिथं राहतो किंवा वस्तीच्या जवळच कारखाने असणं या सगळ्या गोष्टीमुळे हवा सुद्धा प्रदूषित झालेली आहे. आणि ही प्रदूषित हवा आपण नाकाद्वारे आत घेतो, म्हणजे जी हवा आपण शरीरामध्ये घेतो, जे पाणी आपण पितो, जो आहार आपण खातो, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे जीवजंतू जे सूक्ष्म असतात, जे आपल्या डोळ्यांना दिसत सुद्धा नाही, ते दैनंदिन जीवनातून, दैनंदिन आहारातून आपल्या शरीरामध्ये जातात. तर या शरीराची शुद्धी करण्यासाठी गोमूत्र हे अत्यंत महत्त्वाचं आणि आयुर्वेद शास्त्रामध्ये सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व असणारं हे औषध आहे. त्यामुळं म्हणजे एवढं क्षुल्लक ह्याच्यासाठी आपल्याला खर्च करावा लागत नाही, ह्याला तयार करण्यासाठी आपल्याला खर्च करावा लागत नाही, वेळ द्यावा लागत नाही. तर हे निसर्गतः जर आपण गाईचं संगोपन केलं तर आपल्याला एवढं अमूल्य असं औषध आपल्याला प्राप्त होतं. तर हे असं अनन्यसाधारण ह्याचे महत्त्व किंवा या गोमूत्राचे फायदे आहेत. तर त्यासोबतच आता तुम्ही म्हणाल हे झालं आपण प्राशन केल्यानंतर म्हणजे आपल्या पूर्ण शरीराची शुद्धी, जे आपण अशुद्धी शरीरामध्ये घ्यायलो नाकाच्याद्वारे, पाण्यातून, अन्नातून, ती अशुद्धी बाहेर काढण्याचं काम हे गोमूत्र करत असतं. तर त्यासोबतच आपण जेव्हा मीठ किंवा लादी आपण असं म्हणतो की शनिवारी आपण हे पुसून घेतलं तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत नाही, कारण ज्या ठिकाणी गोमूत्र असतं त्या ठिकाणी नकारात्मकता, आळस या गोष्टी दूर गेल्या जातात. म्हणून आपण धार्मिक विधीमध्ये गोमूत्र वापरत असतो, कारण कुठलीही नकारात्मकता आपल्या सभोवताल राहू नये किंवा आपण जे पारायण किंवा आपण जे विधिवत आध्यात्मिक काही पूजा ठेवलेली आहे ती पूजा आपली तडीस जावी किंवा ती पूजा आपली पूर्ण व्हावी, निर्विघ्न पूर्ण व्हावी यासाठी आपण सभोवताल असं गोमूत्र शिंपडतो किंवा गोमूत्राने लादी पुसून घेतो. तर त्याचा अर्थ असा की आपल्या सभोवतालचे सूक्ष्म जंतू आहेत त्या सूक्ष्म जंतूंचा सुद्धा नाश झाला पाहिजे. कारण मी नेहमी म्हणते की जर आपल्या सभोवताल सूक्ष्म जंतू जर नसतील किंवा आपल्या सभोवतालचं वातावरण आपण जिथं वावरतो ते वातावरण जर स्वच्छ असेल, स्वच्छ ठिकाणी राहत असाल तर निश्चित आपल्याला आरोग्य मिळतं आणि आरोग्य जर चांगलं असेल तर म्हणजे सकारात्मकता आपोआपच आपल्यामध्ये प्रवेश करते आणि आपल्यातली नकारात्मकता, आपल्या सभोवतालची नकारात्मकता ही बाहेर निघून जाते. त्यामुळं आपल्याला गोमूत्र शिंपडून न घेणं हे सुद्धा खूप फायदेशीर असतं, म्हणजे हे सुद्धा एक गोमूत्राचा फायदाच आहे. त्यासोबत आपण आता फरशी पुसून घेताना, लादी पुसून घेताना टाकतो, कारण घरामध्ये वयोवृद्ध लोक असतात जे म्हणजे थोड्या वेळ बसतात आणि मग लागलीच फरशीवरच का होईना त्यांनी त्यांचं अंग टेकवतात. थोडंसं दुपारचं जेवण झालं की ताट सरकवलं की अंग टेकवतात. त्यासोबतच आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर लहान मुलं सुद्धा म्हणजे रांगताना वगैरे पूर्ण फरशीवरती फिरतात, सगळं घरभर फिरत असतात. त्यासोबत आपण सुद्धा उठताना म्हणजे जर एखादी जाड व्यक्ती असेल तर उठताना जमिनीचा आधार घेते आणि त्या जमिनीवर हात टेकून ती उठते. तर त्यावेळेस त्या फरशीवरती तर जेव्हा लेकरं फिरत असतात, जेव्हा आपण हात टेकवतो किंवा जेव्हा आपण झोपतो त्यावेळेस ते सूक्ष्म जंतूचा त्रास आपल्याला होऊ नये यासाठी आपल्याला ती फरशीच्या पाण्यामध्ये म्हणजे ज्या पाण्याने आपण फरशी पुसून घेतो त्यामध्ये जर थोडंसं गोमूत्र आणि मीठ, जाडं मीठ जर टाकलं तर निश्चित तिथला जो जंतूचा संसर्ग आहे तो पूर्णतः नष्ट होतो आणि आपल्या लहान बाळांना किंवा आपण जे सतत म्हणजे हात टेकवणं किंवा खाली लोळ घेणं किंवा लोळ घेणं म्हणजे काय फक्त वयोवृद्धच नाही, आपण सुद्धा उन्हाळ्यामध्ये अंथरण नको म्हणून साधं फरशीवरतीच लोळ काढतो. तर अशा वेळेस त्या फरशीवरचे जे सूक्ष्मजंतू आहेत ते आपल्या शरीराला लागून आपल्या शरीरात प्रवेश करू नयेत. कारण लहान बाळ जेव्हा घरभर फिरतं तेव्हा त्याला घेतल्यानंतर मोठे जरी खाली फरशीवर झोपत नसतील तर लहान बाळ जेव्हा रांगतं त्याला जेव्हा आपण उचलून घेतो तर त्याच्या शरीराला लागलेले सूक्ष्मजंतू हे आपल्या हाताला लागतात आणि ते नकळतपणे आपल्या श्वसनातून किंवा आपल्या तोंडाच्या मार्गे ते आपल्या शरीरात प्रवेश करतात. त्यामुळे आपल्याला जर गोमूत्र टाकून आपण पुसून घेतलं तर निश्चित तिथले सूक्ष्मजंतू, तिथले व्हायरस, बॅक्टेरिया जे काही जीवाणू विषाणू आहेत ते सगळं नाश पावतात आणि परिणामी घरात वातावरण सकारात्मक तयार होतं. ज्या घरामध्ये सततच्या किटकिटी, नकारात्मकता जर असेल तर अशा वेळेस बरेच जण तुम्हाला सांगतात की घरामध्ये तुम्ही गोमूत्र शिंपडा तर बराच बऱ्याच अंशी तुम्हाला त्याचे परिणाम चांगले पाहायला भेटतात. सततची घरातली होणारी कटकट, नकारात्मकता ही म्हणजे गोमूत्र शिंपडल्यामुळे ती बाहेर जाते. तर ती नकारात्मकता म्हणजे काय, तर सूक्ष्मजंतूंचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होणं आणि सूक्ष्मजंतूंचा प्रादुर्भाव झाला की तो आपल्या शरीरावरती आघात करतात आणि शरीरावरती आघात झाला म्हणजे आपलं एक खच्चीकरण होतं, म्हणजेच ती नकारात्मकता म्हणायला काहीच हरकत नाही. तर ही नकारात्मकता आपल्या शरीरातून, आपल्या घरातून काढून टाकायची असेल तर अनन्यसाधारण महत्त्व असलेलं गोमूत्र आपण दररोज वापरायला हवं. दररोज आपण जर हळदीचं लेपन दरवाजाला, उंबरवट्याला करतो, कारण हळदसुद्धा अँटीसेप्टिक म्हणून वापरली जाते आणि गोमूत्रसुद्धा सूक्ष्मजंतूंचा नाश करणार आहे. तर ह्या दोन्हींच्या एकत्रीकरणामुळं जे बाहेरून नकारात्मकता येते, जे बाहेरून सूक्ष्मजंतू घरात प्रवेश करतात तर त्यांना तिथंच शिरकाव होतो आणि ते बाहेरच राहतात, ते घरात प्रवेश करत नाहीत. म्हणून आपल्याला हळदीचं लेपन करावयाचं असतं. जर निश्चित आपण दररोज हळदीचं लेपन घरामध्ये आपण लादी पुसून घेताना थोडंसं गोमूत्र किंवा हळद आणि मीठ जर टाकून घेतलं तर निश्चित घरात पण आपल्याला वेगळ्या प्रकारचे खर्च करून केमिकलयुक्त औषधं किंवा फवारे किंवा स्प्रे आणण्याची गरज पडणार नाही. तर मुबलक म्हणजे कमी खर्चामध्ये आपल्याला गोमूत्र आज मार्केटमध्ये अवेलेबल होतं किंवा जर तुमच्या जवळपास जर नजीक गाय असेल तर तुम्ही ताजं गोमूत्रसुद्धा आणून वापरू शकता. यांनी सुद्धा खूप फरक पडते. फक्त अध्यात्मासोबत आपल्याला ही सायंटिफिक कारणं असतात, तर त्यामुळं गोमूत्र हे खूप महत्त्वाचं आहे. दिलेली माहिती छोटीशीच आहे, परंतु मला तुम्हाला तुमच्याशी शेअर करावीशी वाटली, कारण खूप मोलाचीही तेवढीच आहे. त्यामुळे तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. आणि चॅनलवरती आपला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन छोट्याशा माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.